दिवस.
हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त म्हणजे आनंदीनं आनंदीच राहा. Vaishali's Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता इकडे सुट्टी असल्यामुळे मिस्टरांनी पूजा करून घेतलेली आहे. देव बघा एका साईडलाच टाकलेत असं वाटायला लागले मला. असं का करायला लागल्यात, इकडचं तिकडं तिकडचं इकडं काय समजेना झाले. व्यवस्थित करत होते, आता पूर्ण एका साईडला झालेले मला तर दिसायला लागल्यात देव. बरं असू दे म्हटलं, काम तर आवरलं. आता हे कट्ट्यावरचा सगळा पसारा मी असा खाली काढून घेतलाय या कोपऱ्यामधला. आणि इकडे ओव्हनसुद्धा आहे आपला, तो सुद्धा मी खाली घेईन. मिक्सरसुद्धा इकडे खाली ठेवलेला आहे, जिथे मोकळं स्पेस आहे तिथे ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि गॅससुद्धा मी खाली उतरून घेणार, कारण आज मला क्लिनिंग करायची आहे टोटल किचन काउंटर टॉप आणि वरचं जे काय आहे ते सगळं. तर बघा इथं दिसत नाही आहेत ॲक्च्युली, बारीक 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 जाळ्यासुद्धा आहेत. ते सगळं मी क्लीन करून घेणारच आहे आज, कारण गणपती आलेले आहेत तोंडावरती. म्हणलं हा आठवडा पूर्ण क्लिनिंगमध्ये द्यावा, जेणेकरून माझं सगळं आवरेलसुद्धा. घरचं काम करत करत हे पण करणं गोष्टी गरजेचं होतं. आता सकाळपासून माझा नाश्तासुद्धा झाला होता, पोहे केले होते. भांड्याचा तर गाडा बघू शकताय केवढा होता, तो सुद्धा मी काढलेला आहे, घासलेला आहे. आणि भाजी, आमटी, चपाती, भात हे सुद्धा जेवणाचं सगळी तयारी करून मग मी क्लिनिंगच्या दुपारच्या तयारीला लागले. आता सगळं झाडून घेतलं मी. आता लिक्विड टाकलेलं आहे थोडंसं पाण्यामध्ये आणि सगळं पुसून घेणार. सगळा जो काय स्लॅब दिसतो तो, म्हणजे फरशा ज्या काय टॉपला लावलेल्या आहेत काउंटर टॉपला, त्या सगळ्या पुसून घेणार. आधीमध्ये मी घेतच असते, पण आता डीप क्लिनिंग करणं गरजेचं आहे. असंच तसंच पुसून काय चालणार नाही म्हटलं, कारण व्यवस्थित पुसलं तर आपल्याला पण फ्रेश वाटणार. सणाचं असं नका, जरा पुसलं की बरं वाटतं सणसूद करायला सुद्धा. तर बघू शकते अशा पद्धतीने सगळं वरचं मी पुसून घ्यायला लागले. थोडं घसरत होते पाय, म्हणून मी काउंटर टॉपवरती नेहमी काळजीच घेते, कारण मी कधी असं वर चढून पुसलेलं नाही. कारण आम्ही रेंटच्या घरामध्ये पंधरा सोळा वर्ष राहत होतो, तिथं काय असले झंझटच नव्हती. तर इकडे बघा खाली ठेवलेलं आहे आणि वरती बघा पेपर आणि थोडं टावेल अंथरलेला आहे, जेणेकरून माझे पाय घसरू नयेत. तर तुमच्यासाठी सुद्धा ही टिप अतिशय महत्त्वाची आहे. जेव्हा केव्हा तुम्ही चढाल वरती, जेव्हा हे कराल स्वच्छ काउंटर टॉपच्या वरचं, तेव्हा अशा पद्धतीनं एक टावेल किंवा पोतं असेल तरी टाकू शकता.
आणि मगच करायचं आहे, कारण मागच्या वेळेला माझे पाय पूर्ण घसरत होते. म्हटलं काय तर जुगाड केलाच पाहिजे. तर मी अशा पद्धतीनं टाकलं होतं. आपली काळजी आपणच घेतली पाहिजे. तर आता कोपऱ्यातला पसारा सगळा मी लावून घ्यायला लागले जिथल्या तिथं जे जे हवं होतं आपल्याला जे जे लागतं, जिरं मोहरी हिंग हेच फोडणीला लागतं तेच मी ठेवत आहे सगळं. आता बाहेर जाऊन बघितलं तर पाऊस तर धोधो सकाळपासूनच चालू होता. पाऊस चालू, इकडे काम चालू. आता संध्याकाळी
आता इथे संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. भात केलेला आहे, कणिक मळलेली आहे, डाळ शिजून तयार झालेली आहे आणि इकडे आपलं दूधसुद्धा तापवायला ठेवले. इकडे आता मी बटाट्याची भाजी करणार आहे, त्यासाठी बटाटे चढवलेले आहेत. तर सकाळपासून बघितलंच काय काम केलं मी. सकाळी उठल्यानंतर तरी पोहे केले होते नाश्त्याला आणि चहा झाला होता दोन वेळेला आणि लोटून काढलेला आहे, फरशी पुसली, धुणं सुद्धा टाकून आले मी वाळत. आणि भरपूर पाऊस सकाळपासून पडत होता. आणि त्यानंतर काय झालं, मिस्टरांचं काव बसला, त्यामुळे दिवस हा सगळा ऑफ गेलेला आहे. एकदम मूड माझा एकदम असं दुःखीत झालेलं होतं माझं मन, कारण सकाळ सकाळीच ओरडा खाल्ला की दिवस आपला सगळा कसा व्यवस्थित काय जात नाही. तसंच माझं आज झालं. तरीसुद्धा मी दुपारी न थकता किंवा न काय मनात आणता सगळी कामं मी केली. तर आज बघू शकता सगळं मी स्वच्छ केलं. आपलं किचन क्लिनिंगचं जे काम होतं आजचं माझं मी पूर्ण केलेलं आहे. आता हे खालचा जो काय एरिया आहे तो तेवढा उद्या घेणार आहे आणि आता स्वयंपाकाला घातलेला आहे. आणि आता मुलांना भूक लागली होती, म्हटलं आता बा मी चपातीचा चिवडा केला होता, चपातीचा चिवडा त्यांनी खाल्ले. परत आणि भूक लागली, मिस्टरांना काहीतरी वेगळं खायचं होतं, म्हणून आता लहान मुलगा आणि मिस्टर भेळ आणायला गेलेले आहेत. म्हणजे भेवडा इथे म्हणतात आणि भेळ म्हणजे ओली भेळ असते ती ओली असते आणि नुसतं सुक्कं असतं ते, त्याला भेवडा म्हणतात, ते आणायला गेल्यात. आणि ते खाल्ल्यानंतर मग बाकीचं स्वयंपाक करणार. तेवढ्यात माझी भांडी सुद्धा घासून झालेली आहेत आणि स्वयंपाकाला निम्मार्ध घातलेलेच आहे.
आता इकडे संध्याकाळच्या जेवणाची तयारीला लागलंच पाहिजे, म्हटलं बसून काय चालणारच नाही. आता भात मी बनवून ठेवलेला होता आणि कणिकसुद्धा मळून ठेवलेले आहे. भात, आमटी आणि बटाट्याची भाजी करूया म्हटलं, कारण भाजीला तर दुसरं काही सापडतच नाही आहे. तर बघा फोडणी मी द्यायला लागले कशाला, तर बटाट्याचं कॅन्सल झालं आहे. मिस्टरांनी भजीच घेऊन आले, भज्याची आमटी कर म्हटले, आता वेगळ्या पद्धतीनं करणार आहे. तेल घातलं, जिरं मोहरी हिंगळत घातलं आणि चटणी बघा हा मी बनवलेला ओला मसाला आहे तो देखील घातला आणि चटणी मीठ घालून घ्यायचं. हा मी गरम मसाला ॲक्च्युली हिची रेसिपी टाकलेली आहे ह्या चॅनलवरती. आणि कोल्हापुरी गरम मसाला इतका वास मस्त येत होता, घर पूर्ण दरवळून निघालं, जणू काय अंडा करी किंवा मटण मसाला असतो त्या पद्धतीचा वास सुगंध सुटला होता. तर अशा पद्धतीने चरचरीत असं भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत आणि त्यामध्ये पाणी घालून उकळी आणून घ्यायची आणि मीठसुद्धा घालायचं आहे इकडे. तोपर्यंत वरणालासुद्धा मी फोडणी टाकून घेतली. जिरं, मोहरी, हिंग, हळद, लसूण, थोडंसं खोबरं घातलं आणि बघा भजी आणलेली आहेत. ही विकतची भजी आहेत, मी काय घरी केलेलं नाहीत. तरी उकळी आल्यानंतर त्यात टाकायची आहे. तोपर्यंत इकडं माझं वरणसुद्धा उकळलेलं आहे. आता उकळी आली म्हटलं की त्यात टाकून घ्यायचं आणि चपात्या पटकन करून घेते, म्हणजे बसतील सगळेजण जेवायला. म्हटलं तर भात झालाय, वरण झालंय, चपाती आणि आपली भजीची आमटी करायची आहे. त्यामुळे त्यात आता आमटीमध्ये जेवायला बसतानाच उकळायला टाकणार आणि त्यात भजी सोडणार, म्हणजे व्यवस्थित ती भजी काय करते ती आमटी ऑब्झर्व करून घेते. आता बघता बघता माझ्या चपात्या झाल्या, लगेचच ताटं बनवायला घेणार आहे मी. वरणाचं खाली उतरून घेतलं. आता उकळी आलेली आली म्हटलं की त्यात टाकून घ्यायचं. थोडीशी उकळी येत होती तेवढ्यात मी टाकून घेतलं, कारण भजी लगेच ऑब्झर्व करणार ती आमटी त्यासाठी. तर इकडे बघा आपली छान अशी भज्याची आमटी बघू शकता किती सुंदर दिसत होतं. अशा पद्धतीने संध्याकाळच्या जेवणाचं ताटच माझं तयार झालेलं आहे. व्हेजिटेरियन ताट म्हणू शकता, थाळी म्हणू शकता. तर वरण भात, भजीची आमटी आणि चपाती असा काही बेत केला होता. तर आजचा व्लॉग इथे सेंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.